गुड इव्हिनिंग, कसे आहात तुम्ही सगळे? तुमचा चहा पिऊन झालाय का? आपण खास गप्पा मारण्यासाठी लाईव्ह आलोय. तर कोण कोण लाईव्ह ते पाहूया आज आपण. सो मी तुमच्याशी गप्पा मारता मारता काम करणार आहे आज. छान आहे. ओके. मग उद्या पोळ्याला गावाला येणार आहे का? मी गावी चालले उद्या. खास पोळ्याबद्दल माहिती देण्यासाठी मी आली आहे लाईव्ह आज. कान्हूरचा प्रसिद्ध पोळा उद्या सगळ्यांना मी शूट करून दाखवणार आहे. आमचा कान्हूर गावचा एकदम प्रसिद्ध पोळा आहे. तर खास ते सांगण्यासाठी मी लाईव्ह आलेली आहे आता. तर जसे जसे लोक येतील तसे तसे मी माहिती सांगणार आहे. हाय सविता, तू येणार आहेस का गावी? नाही. चल, येत असेल तर उद्या जाऊ, परवा लगेच रिटर्न यायचंय. खास पोळ्यासाठी जायचंय गावाला यावेळेस. गावचा आमचा कान्हूरचा पोळा एकदम प्रसिद्ध आहे, तो सगळ्यांना दाखवायचा आहे यावेळेस. हो, सुट्टी तर नाहीच आहे. आमच्याकडे पण तोच प्रॉब्लेम आहे, सिद्धीला सुट्टी नाही. त्यामुळे जरा थोडासा इश्यू चाललाय. पण कान्हूर हे खूप ऐतिहासिक गाव आहे आणि तो पोळा मला युट्यूबच्या माध्यमातून सगळ्यांना दाखवायचा आहे. तर खास हे सांगण्यासाठीच मी आज लाईव्ह आलेली आहे.
खूप म्हणजे अगदी पारनेर तालुक्यामध्ये सगळ्यात एक नंबर कान्हूरमध्ये पोळा होतो आणि उद्या तो पोळा आहे. तर कोण कोण गावी पोळ्याला जाणार आहे मला कमेंट करून सांगा. कोण कोण जाणार आहे उद्या पोळ्याला गावी? आता छान शनिवार रविवारच्या सुट्ट्या पण असतात. हो, 2 दिवस पावसामुळे सुट्ट्या दिल्यामुळं मुलांच्या पण सुट्ट्या कॅन्सल झाल्यात. त्यामुळे थोडस जरा प्रॉब्लेमच होतोय. पण पाहूया काय होते ते. आमचं पण 50-50 चालू आहे. हो, उद्याची तर सुट्टी नाहीच आहे. जे लाईव्ह आले त्यांनी लाईक करा, कमेंट करा आणि जे नव्याने लाईव्ह येत आहेत त्यांनी सबस्क्राईब करा चॅनलला. तुमच्याशी बोलता बोलता माझं कामही चालू आहे. मी डायरेक्ट लाईव्ह आलेली आहे, काही पोस्ट वगैरे केलेली नाहीये, त्यामुळे सगळ्यांना माहित नाही लाईव्ह येते म्हणून. त्यामुळे थोडेसे जसे लाईव्ह येतील तसं आपण छान गप्पा मारूया सगळे. उद्या कोण कोण आपापल्या गावी पोळ्यासाठी जाणार आहे प्लीज मला कमेंट करून सांगा.
Ankush Pulkit hi, thanks live आल्याबद्दल. ज्यांनी लाईव्ह आले त्यांनी प्लीज लाईक करा. आणि जे नव्याने आले त्यांनी सबस्क्राईब करा. तुमच्या ताईला खरंच सपोर्टची गरज आहे, कारण अगदी 15 दिवसच राहिलेत. माझं चॅनलचं एक वर्षाचं हे असतं आणि थोड्यावर येऊन मोनाताईसाठी थांबलेलं आहे. त्यामुळे प्लीज सगळ्यांनी हेल्प करा. मी त्यासाठी लाईव्ह येऊन सगळ्यांना सांगत आहे. सगळ्यांच्या सपोर्टची गरज आहे. हाय. उद्या बहुत बड़ा त्योहार है, जिसको मराठी नहीं आता उनको भी मैं बता देती हूँ. हमारा महाराष्ट्रीयन त्योहार है कल. जे शेतकरी आहेत त्यांच्यासाठी खूप मोठा सण आहे उद्याचा. हॅलो.
सॉरी, मी इतक्या वेळ बोलत होती पण माझ्या लक्षात नाही मी म्यूट करून ठेवला होता आवाज. Thanks Archana. तर उद्या कोणाकोणाच्या घरी आणि कोणाकोणाच्या भागचा पोळ्याचा सण आहे, प्लीज मला कमेंट करून सांगा. आणि जे लाईव्ह आले प्लीज लाईक करा. काम चालू आहे आणि थोडस उद्याच्या पोळ्याबद्दल सगळ्यांशी बोलायचं आहे, त्यामुळे जसे लाईव्ह येतील तसं सांगण्याचा प्रयत्न करणार आहे मी. एकीकडे घरातली कामही चालू आहेत. डायरेक्ट लाईव्ह यायचं म्हणजे फार कठीण असतं, कारण नवीन ज्यावेळेस आपण येतो सवय नसते एकतर, आणि त्याच्यात एखादा महाभाग असा येतो की तो एखादी अशी कमेंट टाकतो की ती मनाला लागते आणि सगळा मूड निघून जातो.
हो, उद्या तुमच्या घरी पण पुरणपोळी आहे. आमच्याकडं गावी हा सण खूप मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. आणि हेच सांगायचंय मला ऍक्च्युली सगळ्यांना, पण लाईव्ह यायला पाहिजे लोक. सध्या आज वर्किंग डे आहे, सगळे बिझी आहेत आणि नेमकी मी चुकीच्या वेळेवर लाईव्ह आलेली आहे, त्याच्यामुळे व्ह्यूज जास्त नाहीयेत. जरा थोडेसे. हो, मग सगळ्यांनीच करणारच आहोत. सगळ्यांनी पोळ्या करायच्या आहेत उद्या. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे हा शेतकऱ्यांचा सण आहे आपला. उद्या बैलाला सगळ्यात जास्त मान दिला जातो, त्याची पूजा केली जाते, त्याला सगळ्यात पहिला नैवेद्य दिला जातो. हाय हॅलो मेसेज द्यायला लाईव्ह लोक जास्त नाहीयेत. मी आता 5 मिनिटं वाट पाहते. ऍक्च्युली माझी वेळ चुकली असं मला वाटतंय, कारण ह्यावेळेस शक्यतो सगळे बिझी असतात. एक तर रात्रीचं लाईव्ह मध्ये सगळे लोक येतात. ठीक आहे, अजून मी 5-10 मिनिटं वाट पाहणार आहे, नाहीतर मग मी आज रात्री नक्कीच लाईव्ह येणार आहे, कारण मला सांगायचंय उद्याच्या पोळ्याबद्दल सगळ्यांना. पण एक आणि दोन लोकांचा ला मी सांगून काही उपयोग होणार नाहीये.
नवीन नवीन लाईव्ह येताना लोकांची संख्या कमीच असणार, कारण मी कंटिन्यू लाईव्ह येत नाही. आणि जर काही रेसिपी घेऊन लाईव्ह यायचं असेल तर मी आधी तसं पोस्ट टाकत असते. हो, आत्ताच चहा झाला. चहाची भांडी वगैरे सगळी साफ करून घेतली. उद्याच सणाची तयारी करायची आहे सगळी. त्यामुळे एकीकडे कामही चालू आहे, एकीकडे गप्पा चालू आहेत. माझं कामही झाले, मी स्थिर बसणार आहे शांत आणि गप्पा मारणार आहे मस्त.
आज वातावरण मस्त आहे बाहेर एकदम. पाऊस उघडलाय छान. पाहू शकता आमच्या इकडे किती छान वातावरण आहे आज. मस्त लख्ख प्रकाश पडलाय 2 दिवसानंतर, नाहीतर धो धो पाऊस चालू होता. चल बाय. Thanks live आलीस. छान वाटलं. सुंदर हवा चालू आहे. आज खूप छान क्लायमेट आहे, पाहू शकता. 2 दिवस ऐरोलीला एवढा पाऊस चालू होता आणि नुसते धो धो धो. खरं तर मला ना उद्याच्या पोळ्याबद्दल बोलायचं होतं सगळ्यांशी, पण लाईव्हमध्ये जास्त लोक नसल्यामुळे. उद्या आमच्या गावचा पोळा आहे आणि कान्हूर गाव जे अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये पारनेर तालुक्यामध्ये वसलेला आहे आणि तेथील पोळा खूप मोठा आणि खूप प्रसिद्ध आहे. अगदी ऐतिहासिक गाव आहे ते. तिथे मोठे मोठे बुरुंज आहे आणि खूप छान तिथे पाटील घराण्याला गौराई पूजण्याचा मान मिळतो. तसेच तिथे सगळ्यात पहिला जो बैलाची जोडी पूजली जाते ती पाटील घराण्याची असते. आणि कान्हूर गावामध्ये पूर्ण गावाला बैलांना असं छान सजून वळसा मारला जातो. आणि खूपच पाहण्यालायक आहे तो पोळा. स्पेशली लोक शहरातून गावाकडे तो पोळा पाहण्यासाठी जातात.
पोळ्याच्या दिवशी तर छान असं पोळा सेलिब्रेट केला जातो. त्यानंतर दुसऱ्या दिवशी तिथं हगामा असतो. गौरी पूजल्या जातात, बायका फेर धरतात. तर असा खूप उत्साहाने साजरा करणारा आणि मोठ्या प्रमाणात आणि मोठ्या उत्सवात साजरा करणारं जे गाव आहे ते म्हणजे कान्हूर पठार. आणि त्या गावाची मला थोडीशी अशी छान माहिती सांगायची आहे. आणि तिथला पोळाही आपण शूट करणार आहोत. 2 दिवसानंतर मी त्याचे ब्लॉग टाकणार आहे. तर तेच सांगणार आहे मी सगळ्यांना आज. मला वाटतंय यावेळेस पब्लिक नसतं, मी चुकीच्या वेळेस आलेली आहे. सो मी रात्रीच लाईव्ह येईल, कारण मी आता लाईव्ह येऊन अर्धा तास झाला. मधल्या काळामध्ये लोक येत जात होते. तर मी नक्की संध्याकाळी लेट थोडंसं 9:30-10 नंतर आज लाईव्ह येईल आणि मग मी सगळ्यांशी बोलेल. तर आता इथे माझा लाईव्ह मी संपवते. Thanks.